नमस्कार मित्रांनो, कसं काय बरं ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज गणपती विसर्जन म्हणजे गौरी गणपतीचा आज विसर्जनाचा दिवस आहे. तर आम्ही पण आज आमचा गणपती बाप्पा विसर्जन होणार आहे. तर आता विसर्जन होण्याआधी आमच्या इथे पहिले आरती होते, नंतर मग सर्व गणपती बाहेर काढून विसर्जन करतात. तर चला आरतीला. मित्रांनो, आता आरती चालू आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता
आची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव
जय देव जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा
मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण
कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया
सदा सर्वदा
योग तुझा गडा.
स्वामी शंकरा
आरती ओवाळू आरती ओवाळू
कर्पूर गौरा
जय देव जय देव.
गणेश गणपती
त्वमेव सर्व मम देव, त्वमेव सर्व मम देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
खाली उतरवले पूजा करायला.
हा हा हा
ऊपर में निकलने का है.
बाकी काय राहिलं?
काय राहिलं काय बघा.
बाकी घेतलं सगळं.
मग दुपारच घेऊया की.
घेतलं तर घेऊया.
एक नाही म्हणून गरज नाही, एक एकटा माणूस सगळं पू- पूजा करतो ना तो, गरज नाही.
हा, मग हे कशाला?
आपल्याला
मित्रांनो, मोठा आणि गणपती बाहेर आणलाय. आता आम्ही जातो, आमचा गणपती बाप्पा बाहेर आणलेला. मम्मी,
चला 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 चला. मोरया.
बाबू हे घेत
दोन ब्लॉगर समोर आहेत एकमेकांसमोर.
नाही घेतलं.
ते आता
अरे पण मुलांना दुबारा करायचे.
त्याला साबण टाकला थांब ये. हाय, तू ए, ते तुझी आहे का कुठं? बघ आणि असेल ना तर सांग, आता पेटवतो.
गणपती बाप्पा नाही अजून ना काढलाय.
ना, ना.
अरे आम्हाला वाटलं की तुम्ही लोक लेट काढणार आहात म्हणून आम्ही काही एवढं हे केलं नाही. वाटलं तुमचं चार वाजेपर्यंत
घरात आलेच आहे ना.
जा दादा लोक. हा हा.
हे पण सेट करते. आपणच आता आहोत.
अरे
वॉटर.
अंदर वाटर इन the पानी उठा के नहीं
कपडा धोई धपा धपा धपा.
थोड़ा लाइक that, धुप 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 थोड़ा ही पटकी.
इतना.
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. चैन पडे ना आम्हाला, चैन पडे ना आम्हाला.
आमच्या गणपती बाप्पा तर बाहेर काढलाय.
दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार,
गणपती गेला गावाला.
चैन पडेना आम्हाला.
चार्जिंग केलंय का याला?
सॉरी, चार्जिंग केले.
जा बॉम्ब.
अरे सेम आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इथेच इकडे, इथेच इकडे, इथेच वाजवेल. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार,
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती गेला गावाला.
चैन पडेना आम्हाला,
अरे गणपती गेला गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मित्रांनो, आमच्या गणपती कार मधून जाणार आहे.
अगरबत्ती.
मित्रांनो, दादा वगैरे कार घेऊन पुढे गेलेत, आम्ही पण आता नदीवर जातोय. गणपती बाप्पाला घेऊन ते लोक गेलेत, आम्ही आता बॉम्ब फोडत फोडत जातोय.
सत्यमेव जयते.
चला लवकर पोहोचले ते.
अभिषेक तूच पाठी राहिला का?
भूमी तिथे सर्वात पाठी आहे.
अरे तिच्याकडे वजन देऊन ठेवलाय, वेट वेट दिलाय त्याचे.
ए दादा, काय यार तू गणपती बाप्पाला सोडायला चालला आणि चप्पल घालतोस? आम्ही लोक ना जरा यायला उशीर झालाय, आरती सुरू झाली आहे.
रे.
आता नीट राहा सगळ्यांनी.
हा कापा.
हातात पकडा आणि तिला हाताला हात लावा.
तिचा हात धर, हात धर, सगळ्यांनी हात लावा तिच्या हाताला हात.
तिचे हात हात धरा.
हा हात भोसकून काढू नका, आत्ताच जॉईन केलेला आहे. Happy
Birthday to you.
happy
मित्रांनो, मी आत्ता आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.